चेतन वाढणेरे हे नाव आज मराठी मालिकांच्या जगात वेगाने लोकप्रिय होत आहे. लपंडाव या मालिकेत त्यांनी साकारलेला कान्हा हा पात्र प्रेक्षकांच्या मनात पक्क घर करून बसलं आहे आणि साधेपणा यामुळेच ते आज घराघरात ओळखले जातात.
त्यांचा अभिनय, बोलण्याची शैली.
चेतन वाढणेरे यांचे खरे नाव चेतन वर्णे आहे. त्यांना त्यांच्या मित्रपरिवारात जेटू आणि शशांक या टोपणनावांनी संबोधले जाते. त्यांचा जन्म 1 फेब्रुवारी 1990 रोजी मुंबई, महाराष्ट्र येथे झाला. सध्या त्यांचे वय 35 वर्षे आहे. चेतन वाढणेरे हे शिक्षणाने MA पदवीधर आहेत. शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी नोकरीचा मार्ग न निवडता थेट अभिनय क्षेत्रात पाऊल टाकले. कलाविश्वाबद्दलची ओढ आणि कॅमेऱ्यासमोर काम करण्याची स्वप्न त्यांना लहानपणापासूनच होती. आज ते त्या स्वप्नांना प्रत्यक्ष जगत आहेत. त्यांच्या आयुष्यातील एक खास टप्पा म्हणजे 22 एप्रिल 2024. या दिवशी चेतन यांनी रुजुता धराब यांच्याशी विवाह केला. ही जोडी चाहत्यांना खूप भावते आणि त्यांच्या लग्नाचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. आज चेतन विवाहित असून वैवाहिक जीवन जगत आहेत. चेतन वाढणेरे यांनी अभिनयाची सुरुवात 2019 साली उलटीपी सुमित कार्टी या मालिकेतून केली, परंतु त्यांना खरी ओळख मिळाली 2022 साली प्रदर्शित झालेल्या तिपकणी रंगोली या मालिकेमुळे. आणि आता लपंडाव मालिकेतला कान्हा तर त्यांच्या करिअरमधील टर्निंग पॉईंट मानला जातो. त्यांचा परफॉर्मन्स जितका दमदार असतो, तितकाच त्यांचा व्यक्तिमत्वातील सौम्यपणा चाहत्यांना भावतो. सध्या चेतन वाढणेरे प्रति एपिसोड साधारण 17,000 रुपये मानधन घेतात आणि त्यांची एकूण नेटवर्थ 70 ते 80 लाख रुपयांच्या दरम्यान असल्याचं म्हटलं जातं. इंस्टाग्रामवर चेतन यांचे 98,500पेक्षा अधिक फॉलोअर्स आहेत. त्यांना फोटोग्राफी आणि ट्रॅव्हलिंग याची विशेष आवड आहे. शिमला आणि जयपूर ही त्यांची आवडती प्रवासस्थळे असून निसर्गाच्या सान्निध्यात वेळ घालवणे त्यांना आवडते. त्यांची उंची 5 फूट 7 इंच तर वजन साधारण 65 किलो आहे. त्यांना केशरी, ऑरेंज आणि निळा ब्लू हे रंग फार आवडतात. धर्माने ते हिंदू आहेत. चेतन वाढणेरे नेहमी म्हणतात, कॅमेरा तुमचं रूप दाखवतो, पण मेहनतच तुम्हाला ओळख मिळवून देते. आणि आज ते ज्या उंचीवर पोहोचले आहेत ती त्यांच्या संघर्षाची, सातत्याची आणि कलेवरील प्रेमाची साक्ष देते. मित्रांनो, तुम्हाला कान्हा म्हणजेच चेतन वाढणेरे यांचा अभिनय कसा वाटतो? त्यांच्या कोणत्या सीनने, कोणत्या डायलॉगने तुम्हाला सर्वात जास्त हसवलं किंवा दिलं जिंकलं? कमेंटमध्ये नक्की लिहा कान्हा रॉक्स आणि मला कळवा तुम्ही टीम कान्हामध्ये आहात का नाही. व्हिडिओ आवडला असेल तर दाबून लाईक करा, तुमच्या मालिकाप्रेमी मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर अगदी आत्ताच StarSutra चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे तुम्हाला मिळणार आहेत तुमच्या आवडत्या स्टार्सबद्दल अगदी खऱ्या, अपडेटेड आणि मनोरंजक माहिती. चला तर मग पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटू. तोपर्यंत मराठी मालिकांना आणि कलाकारांना प्रेमाने सपोर्ट करा.